नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी MSFबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेली आहे. तर बघा, महाराष्ट्र सुरक्षा बल बॅच क्रमांक 68 ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणाऱ्या 3541 उमेदवारांच्या लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा बऱ्याच उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले नाही आहेत. त्याचबरोबर जे काही ट्रेनिंग सेंटरच्या लिस्ट आलेल्या आहेत, त्या लिस्टमध्ये सुद्धा ह्या उमेदवारांचे नाव नाही. तर याच उमेदवारांचं एक थोडक्यात माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण पाहूया की कोणत्या MSF training सेंटरला किती उमेदवार बोलवण्यात आले आहेत, याविषयी आपण काही माहिती देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर बघा, आता आपण पाहूया की कोणत्या SRPF गटामध्ये किती उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर बघा, SRPF गट क्रमांक 1मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तसंच पुढे SRPF गट क्रमांक 2मध्ये 55 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलं आहे. SRPF गट क्रमांक 3मध्ये 326 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. पुढे तसंच SRPF गट क्रमांक 5मध्ये 327 उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. व SRPF गट क्रमांक 6मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 8मध्ये 217 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 9मध्ये 217 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. SRPF गट क्रमांक 10मध्ये 272 उमेदवारांना, तर SRPF गट क्रमांक 11मध्ये 163 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर तसंच पुढे SRPF गट क्रमांक 12मध्ये 273 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तसंच पुढे SRPF गट क्रमांक 13मध्ये 110 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. पुढे गट क्रमांक 14मध्ये 272 उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. तसंच पुढे SRPF गट क्रमांक 15मध्ये 217 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर SRPF Nanvi जो गट आहे, त्या गटामध्ये 545 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत पाहिलं तर एकूण 14 ट्रेनिंग सेंटरमध्ये टोटल 3214 उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे 3214 उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले आहेत व त्यांचे यादीमध्ये नाव आहे, परंतु बॅच क्रमांक